हर हर महादेव. श्रावण सोमवारातील पहिल्या सोमवारची संध्याकाळची प्रदोषकालची पशुपतीची पूजा, त्यासाठी बनवलेली थाळी. दीपपूजन संध्याकाळचे असते. शिऱ्याचा प्रसाद केला, तो मंदिरात गेला. त्याचे मंदिरात 3 भाग करून घ्यायचे. नंतर महादेवाच्या पिंडीची पूजा अर्चना केली. सर्व सामग्री मनोभावे महादेवांना अर्पित केले. सकाळची थाळी संध्याकाळच्या पूजेसाठी घेऊन नंतर धूप दीप लावून नामस्मरण केले. नंतर दिवे ठेवून ते प्रज्वलित केले. भक्तिभावाने हे व्रत केल्यावर आपली सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. नंतर आम्ही गाभाऱ्यातल्या मूर्तीकडे दर्शनासाठी रांगेत थांबलो, पण खूप गर्दी होती. आरतीची वेळ झालेली होती.
पाया पडायचं.
आरती झाल्यावरती आम्ही दर्शनास गेलो. 8 वाजले तरी मंदिरात खूप गर्दी होती. भक्तिभावाने लोक नामस्मरणासाठी येत होते.
होय हो, पाच दोन दोन पाच.
नंतर घरी आल्यावरती घरचा दिवा प्रज्वलित केला. श्रावण महिना सगळ्यांना सुखासमृद्धीचा भरभराटीचा जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.